नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना श्लोक दादूस चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचे खूप खूप स्वागत आहे. स्वामी तुम्हा सगळ्यांना कायम सुखी ठेवो ही स्वामीचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर आजचा व्हिडिओ असा आहे की आता आहे कार्तिकपौर्णिमा, म्हणजेच की शुक्रवारी आहे 15 तारखेला. मग कार्तिकपौर्णिमा किंवा यालाच म्हणतात त्रिपुरारी पौर्णिमा. तर मग या दिवशी आपण बरेच सेवा उपाय करतो. आपल्या घरात पैशाच्या अडचणी वगैरे निर्माण होत असतील किंवा घरातील मुलांना इडापिडा असेल, एखादा घरातील व्यक्ती सतत आजारी पडत असेल, तर ह्या गोष्टी दूर होण्यासाठी मग काही उपाय केले जातात. तर असे कोणते उपाय करायचे आहेत जे की पौर्णिमेला त्याचा मग आपल्याला लाभ मिळतो, ते आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक करा. तर मग कार्तिक पौर्णिमेच्या दिवशी म्हणजेच की ज्यावेळेस कार्तिक महिना चालू झाला म्हणजेच त्रिपुरारी पौर्णिमेपर्यंत आपण बरेच उपाय केले आहेत. म्हणजेच की तुळशीला म्हणजे की तुळशी विवाह चालू झाल्यापासून तर पौर्णिमेपर्यंत आता बऱ्याच ठिकाणी काय होतं की आपण भगवान विष्णूंना म्हणा किंवा बाळकृष्ण मूर्ती असेल तुमच्याकडे तर मूर्तीला, किंवा जर ह्या दोन्हीपैकी नसतील तरी पण आपण श्री स्वामी समर्थ ब्रह्मांड नायक आहेत, त्यामुळे मग त्यांना आपण दररोज एक तुळशीचं पत्र म्हणजेच की तुळशीचं पान अर्पण केलं आहे. त्याचप्रमाणे तुम्हाला जर एवढे दिवस शक्य झालं नसेल तुळशीचं पान अर्पण करणं तर तुम्ही पौर्णिमेच्या दिवशी पण तुळशीचं पान अर्पण करू शकता. तर मग ते कसं अर्पण करायचं आहे की तुळशीपत्र म्हणजे घरातील एखाद्या मोठ्या व्यक्तीने करता जे व्यक्ती आहे महिला किंवा पुरुष त्यांनी न तोडता घरातील दुसऱ्या व्यक्तींना तुळशीचं पान तोडायला सांगायचं आहे आणि मग ते पान धुवायचं आहे किंवा गंगाजल असेल तर गंगाजल शिंपडायचं आहे त्यावरती आणि मग ते स्वामींना किंवा बाळकृष्णाची मूर्ती असेल तर बाळकृष्णांना किंवा भगवान श्रीहरींची किंवा विष्णूंचा फोटो असेल तर मग विष्णूंच्या फोटोला अर्पण करायचं आहे. म्हणजे हे जे उपाय आहेत हे उपाय केल्यामुळं काय होतं की माता लक्ष्मीची कृपा आपल्यावरती राहते आणि भगवान विष्णूंना तुळस ही सगळ्यात जास्त प्रिय असते, त्यामुळे मग हे तुळशीपत्र आपल्याला मग पौर्णिमेच्या दिवशी अर्पण करायचं आहे. आता घरात जर आपल्याला सतत आपण आता पैसा कुठून येतो कसा येतो हे आपण कष्ट केल्याशिवाय तर पैसा येत नाही, पण जरी तो पैसा आला तरी टिकून राहत नाही, सतत अडचणी येतात. आपण एखादं नवीन व्यवसाय चालू केला आहे त्यात आपल्याला यश भेटत नसेल तर मग त्यासाठी मग आपल्याला कष्ट करून पण साथ देत नसेल तर मग आपल्याला काही उपाय करायचे आहेत. तर मग त्यासाठी मग काय करायचं आहे आपल्याला पौर्णिमेच्या संध्याकाळी करायचा आहे हा उपाय. तर मग संध्याकाळी म्हणजे दिवे लागण्याच्या वेळेस मग एक पंती घ्यायची आहे आणि पंतीमध्ये शुद्ध तूप, गाईचं तूप घ्यायचं आहे. आता जर तुमच्याकडे तूप नसेल तर हरकत नाही, तिळाचं किंवा मोहरीचं तेल घ्यायचं आहे आणि मग त्या पंतीमध्ये वात लावायची आहे. एक फुलवात लावा किंवा मग तुम्ही एक वात किंवा दोन वाती पण लावू शकता, जशी तुमच्या इकडं वात लावण्याची पद्धत असेल तशा पद्धतीने. आणि मग त्यानंतर त्या दिव्याच्या खाली मग तुम्हाला एक प्लेट घ्यायची आहे आणि प्लेटमध्ये एक स्वास्तिक काढायचं आहे आणि स्वास्तिक काढल्यानंतर तिथे मग थोडेसे तांदूळ टाकायचे आहे त्या प्लेटावरती, म्हणजे स्वास्तिक काढलं त्यावरती. आणि मग तुम्ही जी पंती घेतली आहे तर ती पंती मग त्यावरती ठेवायची आहे. आणि मग पंती घेतल्यानंतर त्यामध्ये मग आपल्याला 2 लवंग घ्यायच्या आहेत, फुलं असलेल्या लवंग घ्यायच्या आहेत. आता लवंग कशासाठी, तर माता लक्ष्मीला सगळ्यात जास्त प्रिय आहे लवंग. आणि नकारात्मकता घरात जर असेल, एखादी व्यक्ती आजारी असेल किंवा तुमच्या घरात नजरबाधा वगैरे होत असेल, आपण म्हणू शकतो की घरात येणारं प्रत्येक व्यक्ती सकारात्मकच असेलच असं नाही. त्यामुळे मग आपण एखादी व्यक्ती जरी आली तरी नकळत त्या व्यक्तीच्या तोंडातून म्हणजेच की नजर वगैरे लागते, अशी पद्धत म्हटली तरी हरकत नाही. त्यामुळे मग लवंग मग ते दिव्यामध्ये टाकायचे आहेत 2. आणि मग 5 भीमसेनी कापराच्या वड्या घ्यायच्या आहेत. आता भीमसेनी कापूर पण माता लक्ष्मीला सगळ्यात जास्त प्रिय असतो आणि नकारात्मकता शोषून घेण्याचं काम करतो. आणि आपल्या घरात पैशाची अडचण निर्माण होत असेल तर मग नकारात्मकता निघून जाते आणि माता लक्ष्मी आपल्या घरामध्ये प्रवेश करते. त्यामुळे भीमसेनी कापूर हा तुम्ही म्हणजे त्या दिव्यामध्ये एक एक कापूर करून मग तो जाळायचा आहे. 2 लवंग घ्यायच्या आहेत फुलं असलेल्या आणि 5 भीमसेनी कापूर घ्यायचा आहे आणि थोडीशी त्यात हळद टाकायची आहे. आता हळद कशासाठी, तर हळद ही आपला गुरुग्रह बळकट करते आणि घरातील वातावरण चांगले राहते, नकारात्मकता निघून जाते. आणि मग माता लक्ष्मीला हळद पण सगळ्यात जास्त प्रिय आहे, त्यामुळे मग आपल्याला त्या दिव्यामध्ये थोडीशी हळद टाकायची आहे. आता हा दिवा कुठे लावायचा आहे, तर हा दिवा आपल्याला संध्याकाळी दिवे लागण्याच्या वेळी ज्यावेळेस आपण देवघरामध्ये दिवा प्रज्वलित करतो त्यावेळेस मग आपल्याला हा दिवा देवघरामध्ये लावायचा आहे. आणि मग त्यानंतर तो दिवा थोडा वेळ देवघरापुढे ठेवायचा आहे आणि मग आपल्याला एक मंत्र म्हणायचा आहे, ओम क्लीम क्लीम चामुंडाय विषे नम. ह्या मंत्राचा मग 108 वेळा जप करायचा आहे. आता हा जप जर तुम्हाला म्हणता येत नसेल किंवा पाठ नसेल तर तुम्ही मग मोबाईलवर लावलात तरी हरकत नाही. परत एक वेळा सांगते मंत्र कोणता म्हणायचा, ओम क्लीम श्लीम चामुंडाय विक्षे नम. तर हा मंत्र म्हणायचा आहे. आणि मग तुम्ही जर मोबाईलवर लावला तरी इतर सगळ्यांना पण ऐकायला जाईल. आणि मग थोडा वेळ ओम महालक्ष्मी नम या मंत्राचा पण 11 वेळा जप करायचा आहे. आणि त्यानंतर मग तो दिवा लावून झाल्यानंतर मग तुम्ही इतर जी काय आहे तुमची कामं मग करू शकता. आणि हा जो उपाय आहे तर हा उपाय कधी करायचा, मग कोण कोण करू शकतं, तर हा उपाय घरातील कोणताही व्यक्ती करू शकतो. फक्त की महिलांना मासिक धर्म असेल तर मग हा उपाय करता येणार नाही आणि तुम्हाला सुतक वगैरे असेल तरी पण हा उपाय करता येणार नाही. आता काय होतं, बऱ्याच जण कोण माहेरी वगैरे असतं तर केलं तर चालेल का, तर नाही, माहेरी नाही. तुम्ही तुमच्या घरासाठी हा उपाय करत असाल, घरातल्यांसाठी किंवा तुमच्या मुलाबाळांसाठी, तर मग त्यावेळेस मग तुम्हाला तुमच्या स्वतःच्याच घरात करायचा आहे. आणि मग हा उपाय करून झाल्यानंतर मग अजून आपल्याला दुसऱ्या काय सेवा करायच्या आहेत माता लक्ष्मीच्या, माता लक्ष्मीला सगळ्यात जास्त प्रिय काय आहे तर मग हिरव्या रंगाची वेलची आहे किंवा लाल फुलं आहे. आता तुमच्याकडे ज्या पण काय तुम्हाला म्हणजे पौर्णिमेच्या दिवशी भेटन त्या दिवशी मग आपल्याला लाल फूल पण माता लक्ष्मीला अर्पण करायचं आहे. आणि मग त्या दिवशी म्हणजेच की पौर्णिमेच्या दिवशी आपण जर आपल्या घरातील एखादी व्यक्ती सतत आजारी असते, पाहिजे तसं त्या व्यक्तीला बऱ्याच ठिकाणी बरेच दवाखाने करून पण आजार पण बरं होत नसेल तर मग त्यासाठी मग हा पण तुम्ही उपाय करू शकता. तर मग काय करायचं आहे, आता पौर्णिमेच्या दिवशी ती व्यक्ती ज्यावेळेस आंघोळ करणार असेल तर आंघोळीच्या पाण्यामध्ये 2 थेंब गंगाजल टाकायचं आहे आणि गंगाजल टाकून आणि त्यामध्ये थोडीशी म्हणजे चिमूटभर हळद टाकायची आहे. तर गंगाजल टाकल्यामुळं काय होईल की शरीरामधील म्हणा किंवा गंगा स्नान केल्याचं पुण्य लाभतं आणि मग आजार पण येत असेल सतत तर मग आजार पण बरं होण्यास पण मदत होते हळद टाकल्यामुळं आणि मग गुरुग्रह पण आपला बळकट होतो. तर ह्या ज्या सगळ्या गोष्टी आहेत तर ह्या गोष्टी मग पौर्णिमेच्या दिवशी करायच्या आहेत. आणि मग असा हा उपाय केल्यानंतर घरात म्हणा पैशाची अडचण निर्माण होत असेल किंवा इडापिडा असेल, एखादी व्यक्ती आजारी असेल तर ते बरे होण्यास मदत होते. आणि मग त्याचप्रमाणे माता लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी मग सकाळी ब्रह्ममुहूर्तावर उठून, ब्रह्ममुहूर्तावर उठणं शक्य होत नसेल तरी 8पर्यंत मग आपल्याला उंबरठा लेपन करायचं आहे. उंबरठा लेपन म्हणजेच की हळदीचं लेपन करायचं आहे आणि मग मधोमध एक कुंकवाने स्वस्तिक काढायचं आहे. यामुळे काय होतं की माता लक्ष्मीला स्वस्तिक सगळ्यात जास्त प्रिय असतं आणि स्वस्तिक शुभतेचं प्रतीक असतं. आपला उंबरठा जर सजवलेला असेल तर माता लक्ष्मी आपल्या घरात प्रवेश करते आणि मग कायम टिकून राहते. तर मग आजचा व्हिडिओ हा इथेच संपला. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ किंवा ओम नमो भगवते वासुदेवाय नमः हे लिहायला विसरू नका. परत एका नवीन व्हिडिओमध्ये पुन्हा भेटू. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.